Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
माझे नाव नंदिनी अनिल सावंत आहे. मी मुंबईमध्ये माहीम येथे राहते आणि आमचा सेकंड होम म्हणून आम्ही एक 9 सालामध्ये एक बंगला बांधला आहे. तो आहे नेरळ पूर्व बोपेलो गाव, रामकृष्ण नगर येथे आहे. आम्ही 10 सालापासून राहायला आलो तिथे. माझे दीर एजंट होते. एजंट असताना ते जात होते तहसीलदार ऑफिसमध्ये रजिस्ट्रेशनसाठी. त्यावेळेला विलास काशीनाथ भागीत राहणारा nevali येथील हा माणूस आहे आणि त्याची ओळख माझ्या दिरांशी झाली. त्यानंतर माझे दीर त्यांना सांगितलं की माझा भाऊ इथे रामकृष्ण नगरमध्ये राहतात. मग ते एक दिवस त्याला आमच्याकडे घरी घेऊन आले बंगल्यावर आणि तो माणूस आमच्याशी खूप चांगला गोड बोलत होता, चांगला वाग, असं वाटायचं की हा माणूस खरोखर चांगला आहे. त्यांनी एवढे इम्प्रेशन पाडले की आमचाही विश्वास बसला त्याच्यावर आणि तो त्याची ये जा वाढतच होती. त्यानंतर त्यांनी 2017 सालामध्ये मला माझ्या आईसाठी, आई वडिलांसाठी एक असं घर घ्यायचं होतं, म्हणजे एक फ्लॅट घ्यायचा होता. मी त्याला असंच म्हटलं की माझ्या आईबाबांसाठी एक फ्लॅट बघा. तर त्यांनी सांगितलं की फ्लॅट इथे घेण्यापेक्षा nevali गावात आमच्या तिथे जवळपास घ्या, छोटा बंगला बांधा, त्या आईबाबांसाठी सुद्धा खूप छान वाटेल, म्हणजे चांगलं वाटेल तिथे. मग आम्ही पण तयार झाले आणि आम्ही आहोत इथे, आम्ही त्यांच्याकडे लक्ष देत राहू, माझा भाऊ सुद्धा रामदास हा सुद्धा त्यांच्याकडे जात येत राहील. तर मला ते पटलं आणि म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही. मग आम्ही तिथे नेवालीमध्ये त्यांनी मला नेऊन दाखवली, 10 गुंठे जागा आहे अशी दाखवली आणि त्यानंतर 10 गुंठ्याची त्यांनी किंमत मला 2 लाख अशी सांगितली. ऍक्च्युली खरी तिथे किंमत तेवढी नाही आहे हे आम्हाला नंतर समजलं, पण तेव्हा मला असं वाटलं की हा असेल, आम्हाला मुंबईचे असल्यामुळे आम्हाला काही तितकीशी इकडची जमिनीची किंमत किती आहे काय हे काय आम्हाला माहीत नव्हतं. आणि त्यांनी ती आम्ही त्याला 20 लाख दिले. त्यानंतर 17 सालामध्ये आमची ॲग्रीमेंट झाली, परंतु त्यांनी मला ॲग्रीमेंटचे ओरिजिनल पेपर दिले नाही, 7/12 माझ्या नावावर करून दिला नाही. नंतर मी जेव्हा सतत त्याच्याकडे मागणी करीत असायची की तुम्ही मला आमचे पेपर द्या ओरिजिनल, मला बघायचे आहेत कसं आहे आणि 7/12 माझ्या नावावर करून द्या, तर करू आपण आधी ते बंगल्याचं काम करूया नंतर नंतर, असं करीत त्यांनी नंतर बंगला तयार झाला. तो बंगला मी माझ्या चॉईसने बांधलाय, त्याचा त्याच्याशी तेवढासा काही संबंध नाहीये.
त्यानंतर मी त्याला पुन्हा पुन्हा सांगत होती की मला तुम्ही सातबारा माझ्या नावावर करून द्या. तर म्हणाले की आज बाजूलाच एक 10 गुंठे जागा आहे, त्या तुमच्या त्या प्लॉटला लागूनच आहे, ती तुम्ही घ्या. तुमच्याकडे आली तर ती पुढे त्याचे भार म्हणजे रेटही वाढतील, तुम्हाला जर काही करावंसं वाटलं तुम्ही करू शकता. तर मला ते पटलं. मी म्हटलं की माझ्याकडे इतका पैसा तर नाहीये. तर म्हणाले तुम्ही हळूहळू थोडे थोडे करीत द्या. मग मी त्याला त्या 10 गुंठ्याचे पुन्हा तेवढेच 20 लाख असे थोडे थोडे करीत 17 पर्यंत दिले. त्या मधल्या काळात त्यांनी मला त्याची 16 गुंठ्याची जागा सुचवली. nevali मध्ये त्याची 16 गुंठ्याची जागा आहे, त्यांनी मला ती नेऊन दाखवली. आता ती 16 गुंठ्याची जागा त्याचीच की दुसऱ्या कोणाची आहे तेव्हा मला काही माहित नव्हतं. मग त्या जागेची किंमत त्यांनी फक्त 7 लाख सांगितली. तर मी त्याला हेही विचारलं की तुम्ही आमच्या 10 गुंठ्याचे 20 लाख घेतलेत, मग हे 7 लाख कसे 16 गुंठ्याचे? तर नाही, ती माझी स्वतःची आहे, माझी काही नुकसान नाहीये आणि ते एका साईडला आहे, तुम्ही घ्या, आपण नंतर मग मी तुम्हाला ती विकेन, विकून पैसे करून देईन, आता सध्या मला पैशांची गरज आहे. तर मी म्हटलं ठीक आहे. मग तेव्हा मी त्याला 3.5 लाख दिले, फक्त 3.5 अर्धे दिले, 3.5 मी तुम्हाला हळूहळू करीत देईन असं सांगितलं. त्यानंतर मग मी 17 सालापर्यंत तेही 3.5 लाख माझ्याकडे झालेच नव्हते. मी म्हटलं आता माझ्याकडे 3.5 लाख होत नाहीये, आता मी हेच कसे तरी झालेत. तर म्हणाला असू द्या, ते तुम्ही मला नंतर पैसे द्या, असं सांगून त्यांनी दोन्ही ॲग्रीमेंट एकदम करायला घेतल्या. आणि त्या 2022 मध्ये त्या ॲग्रीमेंट नेरळमध्ये झाल्या. त्यानंतर मी त्याला विचारत होती की आम्हाला पेपर द्या, मला बघायचे. तर म्हणतो नाही, मी तुम्हाला नंतर देईन, एवढा तर विश्वास नाहीये का तुमचा माझ्यावर, तुम्ही आजच मुंबईला चालला, तिथे गर्दी पण खूप वाढत चालली आहे, असं करीत त्यांनी टाळाटाळ केली. आणि मलाही माझे मिस्टर पण म्हणाले तसं काही तो फसवणार नाहीये, तो आपल्या घरी येतो जातो म्हटल्यावर. मग तेव्हा ती ॲग्रीमेंट करताना माझे मिस्टर माझ्या बरोबर होते, आमचे दोघांची ॲग्रीमेंट झाली. आम्ही त्याच दिवशी संध्याकाळी मुंबईला गेलो. आमच्या घरी एक फॅमिली कार्यक्रम होता, त्यामुळे आम्हाला जाणंच होतं तिथे. मी मुंबईला गेल्यानंतर 4-5 दिवसांनी त्याला पुन्हा फोन केला की तुम्ही ॲग्रीमेंट पेपर आणले का? तर हो आणलेत, मी माझ्याकडे ठेवलेत, मी तुम्ही आल्यानंतर मी तुम्हाला ते देईन. आल्यानंतर आम्ही मी त्यांच्याकडे मागायला लागली, तर हो देतो देतो करीत त्यांनी तेही दिवस त्यांनी टाळाटाळ केली, तेही तिथेही दिले नाहीत. त्यानंतर आम्ही पुन्हा काही दिवसांनी पुन्हा मुंबईला गेलो, पुन्हा मुंबईहून आलो. त्यानंतर मला पुन्हा मी मागायला लागले, तरी त्यांनी दिले नाहीत. मग मी माझ्या एका जवळच्या अशा ओळखीच्या ओळखीच्या म्हणजे माणसाला सांगितलं की तो माणूस मला असे असे पेपर देत नाहीये, तर काय करू? आणि 17 सालातला पण त्यांनी दिला नाहीये आणि आताही 22 सालामधले 2 ॲग्रीमेंट पेपर आहेत जे मी खरेदी खत केलेत, तेही त्यांनी दिले नाहीये. तर तो हे म्हणाले तू मागत राहूच नकोस, तू जिथे ॲग्रीमेंट झाली तिथे आपल्याला मिळतात. तर मग मी तिथे त्या ऑफिसमध्ये गेली, तहसीलदार ऑफिसमध्ये, रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये, ती तारीख सांगितली आणि त्यांच्याकडून मी ते पेपर काढून घेतले. जेव्हा ते पेपर माझ्या हातात आले तेव्हा मला कळलं की कुठलीही 10 गुंठे जागा नव्हती, ती 18 गुंठे जागा होती. मी विचारात पडली की 18 गुंठे जागा कशी, 16 गुंठे तर आपण मागितली होती, घेतली होती त्याच्याकडून, मग तिथे 18 आले. नंतर मी दुसरं बघते तर 10 गुंठे कुठेच नाही, दुसरा पेपर बघते तर 43 गुंठे होती आणि ती जागा त्यांनी माझ्याकडून काढून घेतली होती, मी त्याला विकली असं होतं त्यामध्ये. त्याच्यावरती मी ती पुन्हा मी वाचलं तेव्हा बघितलं त्यांनी त्यात अमाऊंट टाकली होती की 29,024 एक सॉरी 29,24,000 अशा किमतीमध्ये मी ही जागा घेतली आहे. त्यांना मी चेक दिलाय, पण त्या चेकचा नंबर नाही, नाव नाही, फक्त इतकंच लिहिलं होतं की मी चेक पेमेंट केलंय, पण चेकमध्ये दिले, पण तो वटवीने आहे. मला त्यांनी कुठलाही चेक दिला नाही नव्हता, आमचं तसं बोलणंही झालेलं नव्हतं, कुठलाही व्यवहार झालेला नव्हता. मग 29,24,000 त्यांनी कसे लिहिले? मग मी त्याला फोन केलं तेव्हा तो काही मला उत्तर द्यायला तयार नाही. त्यानंतर मी चौकशी केली की आपली मिरचोलीची जागा, मिरचोलीची आमची 43 गुंठे असलेली जागा, तर तिथेही त्यांनी स्वतःच्या नावावर त्यांनी करून घेतली होती. सातबारे त्याच्या नावावर होते, त्यातले ते NA plot होता, तिथले 21 प्लॉट मधले 18 प्लॉट त्यांनी स्वतःच्या नावावर केले होते आणि 3 प्लॉट त्यांनी माझ्या मिस्टरांच्या नावावर केले होते. ती जागा फक्त माझ्या मिस्टरांच्या नावावर होती. त्यांनी माझ्या मिस्टरांना असं सांगितलं होतं की तुम्ही मला पावर द्या, मी तुमची जागा विकून तुम्हाला पैसे देईन, फक्त तुम्हाला ॲग्रीमेंटच्या वेळेला तुम्हाला यायला लागेल. मग माझे मिस्टर तयार झाले, म्हणाले ठीक आहे, मी मुंबईला इकडे तिकडे असतो, मला वेळ नसतो, मग काही हरकत नाही. त्यांनी पावर न घेता त्याची खरेदी खत तयार केलं आणि त्यामध्ये लिहिलं 70,40,000 असं त्यात लिहिलंय की मी ह्यांना 70,40,000 कॅशमध्ये दिले, त्यावर कुठलाही चेक नाही, काही काही नाही. आणि अशा पद्धतीने त्यांनी पेपर तयार केले आणि त्यांनी आमच्या 2 जागा काढून घेतल्या, हिरावून घेतल्या आमच्याकडून.
इतकी त्यांनी मोठी आम्हाला फसवणूक आमची केली आणि त्यांनी अशा पद्धतीने आम्हाला खूप फसवले. आणि अशी त्याला तर मला कळत नाही की अशी माणसं कशी आम्हाला अशी फसवू शकतात. म्हणजे एखाद्या माणसाला, ज्या माणसाने एवढा विश्वास ठेवलाय. त्यानंतर मग आम्ही एकही पैसा घेतला नव्हता त्याचा. आम्ही नंतर 3 प्लॉट माझ्या त्यांनी जर पैसे माझ्या मिस्टरांनी जर त्याला खरेदी खत तयार करून दिलं असेल, काय झालं? आता आम्ही ह्या दोन्ही केसेस आमची त्यांनी फसवणूक करून आमचे 2 प्लॉट त्यांनी ताब्यात घेतलेले आहेत. ते आम्ही आता मी karjat कोर्टात मी दाखल केली आहे, ती केस प्रलंबित केली आहे. आता मला तो न्याय मिळावा अशी माझी खूप अपेक्षा आहे. परंतु मला जनतेला असं सांगणं आहे की तुम्ही कुठल्याही एजंटवर असा विश्वास ठेवू नका. कोणतीही जागा घेताना पूर्ण शहानिशा केल्याशिवाय कोणतीही जागा खरेदी करू नका आणि अशा एजंट असे फसवणाऱ्या माणसांपासून सावध राहा, हीच माझी अपेक्षा आहे. ॲग्रीमेंट करताना त्याचा भाऊ रामदास भागीत आणि त्याचा भाचा निशांत दिलीप पाटील हे दोघे साक्षीदार होते, त्याचेच साक्षीदार होते आणि त्या तिघांनी मिळून आमची फसवणूक केली आहे. एजंट विलास काशीनाथ भागीत आरोपी नंबर 1, साक्षीदार आरोपी नंबर 2 रामदास काशीनाथ भागीत आणि त्यांचाच भाचा निशांत दिलीप पाटील अशा तिघांनी मिळून आमची फसवणूक केली आहे. साक्षीदारही त्याचेच आहेत, एजंटही तोच आहे, जो खरे जमीन आमची काढून घेणाराही तोच आहे आणि वकीलही त्यांचाच आहे. आणि हे वकिलामुळे आम्ही फसलो गेलो आहोत. कुठल्याही वकिलाने इतकं खालच्या लेवलला जाऊन असं कामही करू नये. मी तर त्या वकिलाबद्दलही मला बोलायचं की त्या वकिलाने सुद्धा त्यांच्या सहमतानेच आमची ही फसवणूक केलेली आहे. अशा वकिलांपासून सुद्धा सावध राहा, अशीच माझी अपेक्षा आहे आणि आपल्याला विनंती आहे.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.